आमच्यामध्ये किमान 19 वर्ष आमच्यासोबत होतं, आमच्या या जिल्ह्यामध्ये होतं. पण आज अखेर आम्ही दुष्काळ संपवू शकलो नाही. आज अखेर आम्ही एवढं मोठं पाणी आमच्याकडे असताना आज पण आम्ही दुष्काळाशी लढाई करतो. मला अभिमान आहे, मला आनंदही आहे. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आता ही दुष्काळमुक्तीची लढाई आम्ही अंतिम टप्प्यामध्ये घेऊन गेलो आहे आणि आता येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये नक्की खात्रीनं सांगतो की हा जिल्हा दुष्काळमुक्त होईल आणि या जिल्ह्यासोबत राज्यामध्ये एक विजन ठेवून देवेंद्रजी काम करतायत. मग वॉटर ग्रीडचं काम असेल, नदीजोड प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प हातामध्ये घेऊन पहिला हा महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न आहे, त्या दिशेनं आपण पुढे चाललो. दुसरा विषय की सातारा जिल्ह्यात हे सगळं होत असताना जेवढं औद्योगिकीकरण व्हायला पाहिजे होतं ते अलीकडच्या कालखंडामध्ये बघतोय आपण की तसं झालेलं दिसत नाही. एका पट्ट्यामध्ये पुण्याच्या बाजूला आपण आहे तेवढं सोडलं तर बाकीच्या ठिकाणी जे औद्योगिकीकरण होणं अपेक्षित होतं ते होताना दिसत नाही. आणि मलाही आनंद आहे की आता दिल्ली बँगलोर कॉरिडॉरमध्ये आम्ही आता म्हसवडची MIDC मंजूर झालेली आहे, त्याचं वेगानं काम आता पुढं जाईल. आता केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, दोन्ही ठिकाणी सत्ता आहे आणि काम करण्यासाठी मनापासूनची भावना असणारे नेतृत्व आज राज्यामध्ये आहे, देशामध्ये आहे आणि आम्ही जिल्ह्यामध्ये काम करतोय. औद्योगिकीकरण महत्त्वाचं आहे, युवकांच्या हाताला काम मिळणं महत्त्वाचं आहे, तोही विषय आहे. असे अनेक विषय आहेत की जे पुढे घेऊन गेले पाहिजेत आणि या जिल्ह्याला फक्त इतिहास आहे म्हणून चालणार नाही, तर नवा इतिहास घडवण्यासाठी आपल्याला काय करता येईल या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
एका बाजूला सांगलीला यापूर्वी अशा प्रकारची मंत्रिपदं असायची, सांगलीची सगळे खाती दिग्गज असायची, सांगलीची प्रगती झालेली आहे. आम्ही येणाऱ्या 5 वर्षात सातारा जिल्हा बदललेला दिसेल का तुमच्या चौघांच्या रूपात?
मला एक सांगलीला मिळालं होतं, त्यावेळी त्यांनी काम केलं असेल. आम्ही सांगलीचा विषय न सांगता मी सातारचा सांगेन की आमच्या जबाबदारी पक्षानं खूप मोठी दिलेली आहे. दोघांच्याकडे खूप चांगली खाती आहेत, दोघांनाही कॅबिनेट मंत्री केलेला आहे. आता अशा वेळी आमची जबाबदारी आहे जनतेची सेवा करणं. त्याच्यासोबत आमच्या सहकारी पक्षाची 2 मंत्रिपदं आहेत. 4 मंत्रिपद एका जिल्ह्याला मिळणं हे तसं भाग्याचं आहे आणि ते भाग्य सातारा जिल्ह्याला आज लाभलेलं आहे. मी खात्रीनं सांगतो की आम्ही चौघच्या चौघं या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या युतीचे महायुतीचे सगळे सहकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याला तर पुढे घेऊन जाऊच जाऊ. आता देवेंद्रजींनी सांगितले आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता सातारा जिल्हाही थांबणार नाही, सातारा जिल्हा पण वेगाने पुढे जाईल.
साहेब,
नाही, आणि ह्याच्यात एकच मी सांगेन, जयाभाऊजी म्हटले की सातारा जिल्हावासियांनी म्हणजे काय म्हणायचं, म्हणजे आनंद वाटला पाहिजे ना की आज भाजपच्या सरकारमध्ये, महायुतीमध्ये आज जिल्ह्याला एवढा न्याय मिळालाय कधी नाही ते.
लोकसभेचा वचपा काढला का तुम्ही?
आणि एक काळ आपला असा होता ज्याचा उल्लेख जयाभाऊंनी केला की आपण सगळ्याच्या सगळ्या जागा खासदारांसकट सगळ्या देत होतो निवडून, पण जिल्ह्याला मंत्रिपदं पण मिळत नव्हती, एक पण मिळत नव्हतं. आज चार चार मंत्रिपदं महायुतीच्या मध्ये भाजपच्या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये मिळालीत. ह्याचं खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना, जिल्हावासियांना आनंद. आणि काम तर करणार आम्ही, काय नुसतं बसायला तर काय मंत्री कोण झालेलं नाही, 100% काम करणार. आणि नक्कीच जिल्हा जे आता भाऊ म्हणले की महाराष्ट्र जसा थांबणार नाही तसा सातारा जिल्हा पण थांबणार नाही, हे लक्षात ठेवा.
शरद पवारांनी एकंदरीत त्यांच्या काळात बालेकिल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता त्यावेळी अन्याय केला असं वाटतंय का मग आता?
हे बघा, मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार, पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला. आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व, मी तर नंतर निवडून आलो, मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे, पण अभयसिंह महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं. तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता. महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं, कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर आणि त्यातल्या त्यात महाराज एक टर्म विलासरावांना सिनियर पण होते. आणि महाराजांचं म्हणजे कुठेही त्यांच्यावर आरोप नाहीत, काही नाही, संयमी नेतृत्व होतं. आता ठीक आहे, त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं, काय राजकारण झालं हा विषय वेगळा आहे, तो सोडून देऊ आपण आता, कारण मग आता महाराज पण नाही आता ते गेले. पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं. आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच सुटले असते. आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं, आज भाऊसाहेब महाराज होते म्हणून ते 9 TMCचं धरण झालं. आज त्या धरणातनं सातारा, माण, खटाव सगळ्यांना पाणी मिळतंय आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे.
उदयनराजेंनी तुमच्या मंत्रिपदाकरता आग्रह धरला होता.
उदयनराजे असतील, अतुल बाबा, मनोजदादा, जयाबा, आम्ही सगळेच एकामेकाला मदत करणारे आहोत. अजून कुणी कोणाला
नाही, तुमचा ऐका, प्रश्न व्हायचा आहे, सातारमध्ये उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हा संघर्ष संपला असं समजायचं का? आणि कासची उंची कुणी वाढवली हा हे क्रेडिट घ्यायचा विषय संपला का?
कासची उंची दोघांनी मिळून वाढवली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कास धरण आमच्या पूर्वजांनी प्रतापसिंह महाराजांनी बांधलं, त्यामुळं कास सगळं आमचंच आहे, साताराच आमचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेला आम्ही तुम्ही बघितलंय कुठेही का कशाला न करता देवेंद्रजींनी जबाबदारी दिली आणि उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावली.
मिटलं म्हणायचं.
मी कुठेही रुसवा फुगवा, फोन बंद करून बसलोय, आउट ऑफ रीच आहे, सापडत नाही, असलं कुठेही नव्हतं. त्यामुळं पक्षानं दिलेली जबाबदारी ही अंतिम मानून आम्ही त्यावेळेला काम केलं. त्यामुळे ठीक आहे, राजकारणात थोडं स्थानिक पातळी इकडं तिकडं होतं, संघर्ष होतो, ही काय नवीन गोष्ट नाही. पण त्याच्यातनं शेवटी आज एकत्र येऊन काम करतोय आणि नक्कीच जिल्ह्यासाठी आम्ही पुढं काम करू. आज उदयनराजे आमचे खासदार आहेत, तेव्हा आम्हाला त्यांचं मार्गदर्शन, नेतृत्व आहेच. आज केंद्रातनं पण त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर साथ मिळणार आहे, कारण शेवटी केंद्राच्या योजना पण आमच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. राज्य तर आहेत, पण आज केंद्राच्या पण योजना महत्त्वाच्या आहेत. आज अतुल बाबा असतील, मनोजदादा असतील, या दोघांच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं, उदयनराजेंनी स्वतः वेळ दिला, सभा घेतल्या, फिरले सगळीकडं प्रचारासाठी. त्यामुळं नक्कीच त्यांचं सगळ्यांना मार्गदर्शन आणि योगदान तर आहे.
भाऊ, हाच प्रश्न तुम्हाला आहे.
सातारा पालिका निवडणुकीत जप्पी पप्पी हे पाहायला मिळणार?
नाही, जप्पी पप्पी हा विषय प्रेमाचा आहे.
बिनविरोध.
प्रेम आहे.
नगरपालिकेच्या वेळेला मी जे सांगितलं की देवेंद्रजींच्या बरोबर बसून जे काही निर्णय कोणाचा, आणि कसं आहे तुम्ही एक लक्षात घ्या, संघर्ष कशामुळे होतो, माझं आणि उदयनराजेंचं काही वैयक्तिक भांडण आहे दोघांचं, असं काही नाही. आमचे घरचे जे काय वाटप आहे जमिनींचे, ज्याच्यावर भाऊबंदी ते कधीच होऊन गेले. विषय कसा होतो की त्यांचा एक कार्यकर्ता, माझा एक कार्यकर्ता, नगरपालिकेला एक वॉर्ड, एका वॉर्डामध्ये दोघं जण इच्छुक, त्याच्यावरनं त्यांचं हे असं की बाबा मी माझ्या माणसाला न्याय दिला पाहिजे. माझी भूमिका अशी व ज्यानं माझ्यासाठी म्हणजे वेळ दिलाय, ज्यानं फिरलाय, म्हणजे कष्ट केलेत, तर त्या ह्याच्यामधनं संघर्ष होतो. म्हणजे संघर्ष काय आम्हाला दोघांना काय मजा वाटती संघर्ष करायला असं नाही.
मग जिल्ह्यातल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक बाबा, जिल्ह्यातल्या प्रत्येक पालिकेत हे प्रश्न येणार आहे, तर ते कसं सोडवणार?
नाही सुटल.
महायुती म्हणून त्याकडे बघणार का भाजप म्हणून बघणार?
माझं काय म्हणणं आहे की आज देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी, हो नाही, आज तुम्ही एक बघा की 288 आमदारांचे प्रश्न तिघांनी मिळून महाराष्ट्राचे सोडवले.
तुम्ही फारच चिंता करताय, फारच चिंता करताय तुमचं.
आपले तर छोटे इलेक्शन आहेत, तेव्हा आपले नक्की सुट
भाऊ, तुमचा पण एक मित्रपक्ष आहे अजितदादांचा, त्याचे रामराजे नेते आहेत. तुमचाही संघर्ष संपणार का?
नाही.
मला एक कळालं नाही तुमचं अजून, तुम्ही फिरून तिथंच काय येताय?
तुमचा संघर्ष आहे, तुम्ही मित्रपक्ष आहे तुमचा.
ते माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे.
ओके,
संघर्षात ताण आणि शक्ती उरलेली नाही, काळजी करू नका. आस्ते आस्ते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही, मलाही माहिती नाही. त्यामुळे त्या विषयी तुम्हाला काही माहिती असो पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहेत, आणि ते स्वतःला माहिती आहे का नाही त्यांना माहिती नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घ्या.
आमच्या माहितीनुसार अजितदादा गटात आहेत. अरे बाप,
यापूर्वी
लोकसभेतला
कराड हा मोठा भाऊ होता. आता सगळं सातारा आणि तुम्ही सगळे मोठे भाऊ झाला, आमच्या कराडकडे लक्ष ठेवणार
आता सांग, सांग.
लक्षात.
आहे का?
100%.
मला एका अजून तुमच्यासारख्या एवढ्या सुज्ञ पत्रकारांनी एका जिल्ह्यामध्ये दोन भाग करणं अशा पद्धतीचं प्रश्न विचारणं मुळातच मला वाटत नाही ते.
नाही, हा अनुभव आहे नेते, हा
आणि आपण
अनुभव आहे,
अनुभव आहे.
कुठं बसलोय?
बघा
यशवंतराव कुठं उभा आहोत आपण? यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीवर उभा आहोत. यशवंतरावांनी आम्हाला हे संस्कार दिलेले आहेत, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं, सगळ्यांना समान न्याय द्यायचा आणि सोबत घेऊन राजकारण करायचं हे चव्हाण साहेबांनी शिकवण आहे.
म्हणजे फलटण पण बरोबर आहे.
अतुल बाबा मनोज दादा.
त्यामुळे काळजी करू नका. रामराजे म्हणजे फलटण नाही पहिला विषय. फलटणमध्ये फलटणची जनता आहे आणि आम्ही जनतेसोबत आहे.
ओके.